भारत आणि अफगाणिस्तानच्या संबंधांमध्ये आजपासून नवं पर्व सुरू झालंय. अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी भारत दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दौऱ्यात दोन्ही देशांकडून अनेक महत्त्वाच्या घोषणा केल्या जात आहेत. भारत अफगाणिस्तान संबंधांना पाकिस्तान, चीन, अमेरिका असे अनेक कंगोरे आहेत. तसंच दक्षिण आशियामध्ये वर्चस्व कायम ठेवण्यासाठी भारताला अफगाणिस्तान, इराण या मित्रराष्ट्रांची गरज नेहमीच राहिली आहे. या सगळ्याचं सखोल विश्लेषण करणारा आमचा हा रिपोर्ट पाहूयात. भारत आणि अफगाणिस्तान सख्खे शेजारी असलेले आशियाई देश. गेल्या अनेक वर्षांपासून दोन्ही देशांमध्ये फारसे संबंध नव्हते. मात्र आता परिस्थिती बदलते आहे. अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री आमिर खान मुत्ताकी सहा दिवसांच्या भारत दौऱ्यावर आहेत. शुक्रवारी सकाळी भारताचे परराष्ट्रमंत्री सुब्रमण्यम जयशंकर आणि मुत्ताकी यांच्यात महत्त्वाची बैठक झाली. काबूलमध्ये पुन्हा एकदा भारत पूर्ण वेळ दूतावास सुरू करणार आहे. हे या बैठकीचं सर्वात मोठं फलित. दूतावास उघडणं हे संबंध पूर्वपदावर आल्याचं प्रतीक मानलं जातं, हे इथं आवर्जून नमूद करायला हवं. त्यासोबतच भारतानं अफगाणिस्तानला अनेक क्षेत्रात भरघोस मदत देखील जाहीर केली आहे.
बदलत्या भूराजकीय परिस्थितीच्या अनुसार प्रॅक्टिकली, प्रॅग्मॅटिकली विचार करून, स्ट्रॅटेजिक दृष्टिकोन लक्षात घेऊन भारतानं अफगाणिस्तानसोबत संबंध दृढ करण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. चाबहार बंदरच्या माध्यमातून अफगाणिस्तान त्याचबरोबर सेंट्रल एशियन रिपब्लिक नेशन सोबतचे संबंध दृढ करण्यासाठी आणि त्यांच्यासोबतचा व्यापार वाढवण्यासाठी सुद्धा भारत आणि अफगाणिस्तान यांच्यामधली ही चर्चा अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. क्रॉस बॉर्डर टेररिझमचा खतरा हा पाकिस्तानकडून भारताला त्याचबरोबर अफगाणिस्तानला सुद्धा आहे, याचा सगळा परामर्श घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून पाक पुरस्कृत दहशतवादाचा मुकाबला करण्यासाठी भविष्यामध्ये भारत आणि अफगाणिस्तानला काय करता येईल या संबंधी सुद्धा या ठिकाणी सखोल चर्चा करण्यात आली.
अफगाणिस्तानचे परराष्ट्रमंत्री मुत्ताकी हे जयशंकर यांना भेटल्यावर नेमकं काय म्हणाले पाहूयात. दिल्लीत येऊन मला अतिशय आनंद झाला. या भेटीमुळे दोन्ही देशांमधले संबंध अधिक दृढ होतील. भारत आणि अफगाणिस्तानमध्ये अशा भेटी आणि चर्चा वाढल्या पाहिजेत. आम्ही भारताकडे जवळचा मित्र म्हणून पाहतो. भारत विरोधी कारवायांसाठी आमची भूमी आम्ही कुणालाही वापरू देणार नाही. भारतानं आम्हाला वेळोवेळी मदत केली आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये भूकंप आल्यावर भारतानं सर्वात आधी मदत पाठवली. कोरोना काळात देखील भारतानं लस पुरवली होती. आमचे संबंध अधिक मजबूत करण्यासाठी पावलं उचलण्यास आम्ही सज्ज आहोत. याच निमित्तानं दोन्ही देशांच्या संबंधांचा इतिहास पाहूयात. दोन्ही देशांमध्ये अनेक शतकांपासून जवळचे व्यापारी आणि सांस्कृतिक संबंध राहिले आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत स्वतंत्र झाल्यावर देखील दोन्ही देशांमध्ये उत्तम संबंध होते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ अफगाणिस्तान या नव्या अवताराला मान्यता देणारा भारत एकमेव देश होता. मात्र नंतर तालिबान सत्तेत आल्यावर संबंधांमध्ये तणाव निर्माण झाला.
याचं कारण तेव्हाचं तालिबान सरकार पाकिस्तान धार्जिणं होतं. त्यामुळे तेव्हा आणि नंतर देखील अमेरिकेच्या तालिबान विरोधी मोहिमेला भारताचा पाठिंबा होता. डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये एअर इंडियाचं विमान हायजॅक करून अफगाणिस्तानमध्येच नेण्यात आलं होतं. दोन हजार दहाच्या दशकात पाक अफगाण संबंध बिघडण्यास सुरुवात झाली. आजच्या घडीला अफगाणिस्तान पाकिस्तानला शत्रू मानतो. म्हणूनच अमेरिकेतून माघार घेतल्यावर अफगाणिस्तानशी पुन्हा संबंध प्रस्थापित करण्याचा भारताने प्रयत्न केला. मात्र महत्त्वाच्या देशांनी अजूनही तालिबान सरकारला मान्यता दिली नसल्यानं अतिशय सावधपणे पावलं टाकणं गरजेचं आहे. म्हणतात ना, शत्रूचा शत्रू हा मित्र असतो. भारत अफगाणिस्तान संबंधांना हे तंतोतंत लागू होतं. पाकिस्तान हा दोन्ही देशांचा समान शत्रू. तालिबान विरोधात पाकिस्ताननं अमेरिकेला केलेली मदत आणि अमेरिकेनं माघार घेतल्यावर तालिबानच्या विरोधकांना पाकिस्ताननं दिलेला आसरा, यामुळे अफगाणिस्तान आता पाकिस्तानला आपला शत्रू मानतो. त्यामुळे पाकिस्तानला भूराजकीय पटलावर शह देण्यासाठी जसा इराण महत्वाचा आहे, तसाच अफगाणिस्तान देखील महत्वाचा देश ठरतो. परराष्ट्र संबंधांमध्ये कुणीच कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो. केवळ स्वतःचं हित कायमस्वरूपी असतं असं म्हणतात. एकेकाळी पाकिस्तान आणि अफगाणिस्तान घनिष्ठ मित्र होते. आता त्यांच्यातून विस्तव सुद्धा जात नाही. त्यामुळेच भारतानं बदलती परिस्थिती ओळखून अफगाणिस्ताननं दिलेल्या मैत्रीच्या हाकेला प्रतिसाद दिलाय. ब्युरो रिपोर्टसह अमेय चुंबळे, जय महाराष्ट्र, मुंबई.